अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
पेटती का इथं चूल? हा, किती दिवस झालं ती काम करून आठ दिवस पैसे दिलं होतं गॅस आणायला. काय केलं, आणलं का नाही गॅस? कवा आणायचाय?
आणायचं आहे की.
काय आणायचंय की इथं पेटती का चूल? साधा भात करून खाईन म्हणलं तर पेटाना चूल.
आयला ही संजू जगताप कुठं राहतोय काय माहिती गाडी, इथं कोण नाही पण इचरायला.
यम्मा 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 यम्मा, प्रेम है ईश्वर, ईश्वर है प्रेम, प्रेम कोई खाता है, प्रेम कोई जता है, हम है प्रेम कैदी, हम है प्रेम कैदी. संजयची बायको काय करते? अरे तुझ्या आईला ह्यो कोण र? वळखीचा तर वाट नाही बी डांगळ्या.
पहिल्यासारखे दिवसच राहिले नाहीत राव.
नाही, खरं आहे.
काय सगळं हायब्रिड झालं.
झाले झाले.
काय त्या बॉयलर कोंबड्या आणि काय ते माणसाला रोगराया व्हायला लागली. हा, चुलीवचं अन्न काय रुचकर लागायचं. हा,
अहो गावरान काय राहिलंच नाही दिलीप भाऊ, काय सुद्धा नाही.
राहिलंय का खरं सांगा बरं तुम्ही.
हे गॅसवरचं जेवण.
बर बर ही सगळं
सण व्हाय ना आता मी बी माझ्या शिवदादाला फोन करणार आहे आता.
कशाला फोन आणि फिन करतीस? हा, नाही तर कर.
द्या मला तुमचा फोन, मी फोन करते.
बर कर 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 फोन. मला बी लय हे करतोय तो, माजल्यासारखा करतोय, त्याचा माजच मोडायला लावतो त्या शिवाला. कर.
हॅलो शिवादादा, तू लवकर ये, मला लय मारलंय.
अगं रडते तरी कशाला फोनवर?